नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळमधील पवन मावळ या ठिकाणच्या पवनानगरच्या मुख्य बाजारपेठेतील पवनानगर रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने वेगात सुरू करण्यात आले आहे. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. शिवसैनिकांनी या बाजारपेठेतील खड्ड्यांमध्ये झाडांची रोपे उभी करून वृक्षारोपण करण्याचे अभिनव आंदोलन केले होते. शिवसेना स्टाईलने केलेल्या या आंदोलनाला यश मिळाले. तसेच शिवसेनेने या भागातील रहिवाशांना आणि गावकऱ्यांना एकत्रित करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढणार असल्याची घोषणाही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केली होती. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेतली आणि पवनानगर येथील रस्त्याचे काम त्वरित सुरू केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी dumper, road roller, J C B व सार्वजनिक बांधकाम विभागाचे मजूर असे सर्वांना एकत्रित करून या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम जोरात सुरू केले आहे. शिवसैनिकांनी या संदर्भामध्ये वृक्षारोपण करण्याचे अभिनव आंदोलन केले होते. पवनानगर रस्त्यावर असणाऱ्या खड्ड्यांवर त्यांनी आंदोलन केले. या संदर्भामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे तालुका संघटक अनिल भालेराव, समन्वयक सचिन कालेकर, उमेश दहिभाते, किशोर शिर्के, प्रवीण कालेकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अभिनव पद्धतीने आंदोलन केले. या भागामध्ये पन्नास गावाचा जनसंपर्क असून ही महत्त्वाची बाजारपेठ आहे. दुग्ध व्यावसायिक, कामगार, शालेय विद्यार्थी, पर्यटक अशा सर्वांनाच येण्याजाण्यासाठी हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे झाल्याने वाहनांचे नुकसान होत होते, दुचाकीस्वारांचा अपघात होत होता आणि या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांचा सुद्धा अपघात होत असल्याने शिवसैनिकांनी ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागा विभाग यावर काही कार्यवाही करत नव्हता. तेव्हा शिवसैनिकांनी या संदर्भामध्ये या रस्त्यावर वृक्षारोपणाचे आंदोलन केले व जनआंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला. तेव्हा याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित या ठिकाणी रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम वेगात सुरू केले आहे. सध्या या भागामध्ये रोड रोलर, जे सी बी आदींद्वारे खड्डे बुजवण्याचे काम सुरू असून शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेल्या या आंदोलनाला मोठे यश मिळाल्याने शिवसैनिकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे व या आंदोलनात सहभागी झालेल्या शिवसैनिकांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या संदर्भातील पुढील अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.